तर आपण आता आलोय भीमाशंकरला. इथून आपला आता ट्रेक सुरू होणार आहे. समीर कोडिलकर. सो आता आम्हाला जस्ट भीमाशंकर बद्दल
सर्वांचं पहिल्यांदा भीमाशंकरमध्ये स्वागत करतो. तुमचं झालं झालं स्वागत, बरेच चालणं आत्ताच सुरू झालं असेल तुमचं. तर गाडी पार्क करायला तुम्हाला ते तीन चार किलोमीटर तिसऱ्या पार्किंग बसतं तुम्ही चालत आला असेल, म्हणजे ट्रेक तुमचा सुरूच झालाय.
हो, तिसऱ्या पार्किंग पासून.
<laughs> आता इथून पुढचा ते ट्रेक सुद्धा असंच वातावरण आहे, छान वातावरण आहे, प्लेझंट वातावरण आहे, अगदी फुल एन्जॉय आहे. म्हणजे बाकीचे जे लोणावळा लोणावळा कामशेत मोची तामिनीपेक्षा अत्यंत वेगळा आहे.
येस,
<laughs>
म्हणजे एकतर
भवताल एको टूर्स यांनी आयोजित केलेल्या एकदिवसीय भीमाशंकर टू भोरगिरी ट्रेकचे अतिशय सुंदर आयोजन मान्य श्री घोरपडे साहेब व त्यांच्या टीमने केले. रविवारी सहा जुलैला आम्ही भीमाशंकरला पोचलो. गर्दी, धुकं अशा छान अशा मस्त वातावरणातनं आम्ही पुढे वाटचाल करत भीमाशंकरच्या मंदिराकडे गेलो.
कुठल्या गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे तर इथं खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो. म्हणजे जर आपण संपूर्ण भारताचा विचार केला तर भारतामध्ये सर्वाधिक पाऊस पडणारं ठिकाण जे आहे किंवा जो प्रदेश आहे ठिकाण म्हणण्यापेक्षा तो म्हणजे नॉर्थ ईस्ट इंडिया, ईशान्य भारत, आणि त्यातही विशेषतः मेघालयातल्या खासी, गारो आणि जंतिया टेकड्या या परिसरात नुसता भारतातला नाही तर जगातला सर्वाधिक पाऊस पडतो. पण त्याच्यानंतर जर दुसरं क्षेत्र कुठलं असेल तर ते आहे पश्चिम घाट, म्हणजे सह्याद्रीचे घाट माथे. अगदी तुमच्या महाराष्ट्रापासून ते अगदी केरळपर्यंत या सगळ्या भागात खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो. आणि ह्या पाऊस पडण्यामध्ये सर्वात महत्वाची भूमिका, याच्यात सर्वात महत्वाची भूमिका अर्थातच आपल्याला माहिती आहे आपला मान्सून. पण त्या मान्सून बरोबरच या भागामध्ये जिथे जिथे जास्त पाऊस पडतो किंवा कमी पाऊस पडतो त्याच्यामध्ये महत्वाची भूमिका अजून एक घटकाची असते, ते म्हणजे डोंगर रांगा, पर्वत रांगा ज्या असतात त्याची अतिशय महत्वाची भूमिका असते. आपल्याकडं इतका जास्त पाऊस पडण्याचं कारण म्हणजे आपला हा सह्याद्रीचा सह्याद्रीची पर्वतरांग. होतं असं की मान्सूनचे वारे जे येतात आपल्याकडे खरं तर हे उन्हाळ्यात येतात आणि आपल्या इथं सलग चार महिने ते पाऊस देतात, म्हणून आपण त्याला वेगळा सीझन पावसाळा म्हणतो. पण अदरवाईज हा एक आपल्याकडच्या उन्हाळ्याचाच भाग आहे. जगामध्ये असा पावसाळा नावाचा ऋतू कुठंच नाहीये, फक्त भारतामध्ये किंवा भारतीय उपखंडामध्ये आहे. त्याचं कारण अर्थातच मोसमी वारे. होतं असं की अरबी समुद्रावरून, म्हणजे आपल्याकडे हा हिंदी महासागरावरून हे सगळे वारे येतात, आल्यानंतर भारतामध्ये जेव्हा येतात तर भारताचा दक्षिण भाग आपण बघितला तर तो द्वीपकल्पीय भारत आहे, ज्याला आपण पेनिन्सुलर इंडिया म्हणतो. दोन्ही बाजूनी समुद्र आणि मध्ये जमीन असलेला, तिन्ही बाजूनी समुद्र आणि मध्ये जमीन.
आपण आता गु- गुप्त भीमाशंकरच्या दिशेला चाललो आहोत.
यांना घेऊन जातो, तुम्ही पण पुढे थांबा त्यांच्यासोबत. बरं.
पहिला टप्पा म्हणजे गुप्त भीमाशंकरच्या दिशेने आम्ही वाटचाल करत होतो. सर्वांचा अतिशय प्रचंड उत्साह.
तर तिथं होतं असं की हे सगळे वारे येतात, एकीकडं अरबी समुद्राच्या माध्यमातून ते पुढे सरकतात आणि दुसरीकडून ते बंगालच्या उपसागरावरून पुढे सरकतात. त्यामुळे आपण त्याची विभागणी दोन ब्रँच मध्ये करतो. मुळात त्याचा तसं काही वेगळ्या ब्रँचेस या मुळात नाहीयेत, पण आपल्याकडे त्या तशा पाहायला मिळतात म्हणून आपण दोन ब्रँच मध्ये त्यांची विभागणी करतो. आता अरबी समुद्रावरून जे वारे येतात ते वारे आल्यानंतर मौस एक तर मोसमी वाऱ्यांचं वैशिष्ट्य काय, तर
हा प्रवाह ओलांडून पलीकडं गुप्त भीमाशंकरची वाट आहे, परंतु पाऊस पाण्याचा प्रवाह बघूनच आपण पुढे जावे. अनेक जण धोकादायक पद्धतीने फोटो काढत असतात, जरा काळजी घ्यावी. या ट्रेकमध्ये सर्वांनी अगदी मनमुराद आनंद घेतला.
प्रचंड मोठ्या प्रमाणात थंड होत जातात आणि थंड झाले झाल्यावर त्यांच्यामधली मॉइश्चर धरून ठेवण्याची क्षमता ही अतिशय कमी होऊन जाते. आणि मॉइश्चर धरण्याची क्षमता कमी झाल्यावर काय होणार, सोबत असलेलं मॉइश्चर खाली पडणार. कशा स्वरूपात पडणार, पावसाच्या स्वरूपात. म्हणून ज्या ज्या ठिकाणी हे वारे वर जातात त्या ठिकाणी जास्त पाऊस पडतो. आता जेव्हा तुमच्या अरबी समुद्रावरून हे वारे येत आहेत, हे वारे आल्यानंतर सह्याद्रीची पूर्ण रांग, पर्वतांची रांग ही मध्ये असते आणि मग स्वाभाविकपणे वारे आलेले हे वर जातात. रांग ओलांडून तर जाऊ शकत नाही ते, त्याच्यामुळे मग त्याला धडकतात आणि वर सरकतात. वर सरकले की मग त्यांच्यामधलं मॉइश्चर धरून ठेवण्याची क्षमता कमी होते, कमी झाली की पाऊस जास्त पडतो. त्यामुळे कोकणात जास्त पाऊस पडतोच, पण कोकणापेक्षाही जास्त पाऊस पडतो तो सह्याद्रीच्या घाटमाथ्यांवर. आणि त्याच्यातलं एक ठिकाण भीमाशंकर. म्हणजे हा जो पट्टा तुम्ही त्र्यंबकेश्वर पासून सुरुवात केली, कसाऱ्यापासून सुरुवात केली नाशिक जिल्ह्यातल्या, तिथपासून ते आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या गगनबावडा, आंबा गगनबावडा, खाली आंबोली या सगळ्या पट्ट्यामध्ये, आणि तसंच जर खाली गेलात तर कर्नाटक, केरळ या सगळ्या पश्चिम घाटातल्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याचं मुख्यतः हे कारण आहे. आणि त्याच्यातलाच एक ठिकाण म्हणजे भीमाशंकर, इथं आपण आलेलो आहोत.
म्हणून इथं सर्वात जास्त पाऊस. आपल्याला निघताना अनेकांना कदाचित वाटलं असेल की मध्ये उघडीप आहे, म्हणजे आता इकडे पाऊस असेल की नाही, तर घाटामध्ये पाऊस नसणं, पाऊस नाही हे खूप कमी वेळा बघायला मिळतं. पावसाळ्यामध्ये या घाटामध्ये घाटमाथ्यांवर जेव्हा तुम्ही येता तेव्हा पाऊस असतोच. क्वचित अगदीच जर खूप मोठ्या प्रमाणात उघडीप असेल, रेअरली जर ड्राय स्पेल खूप मोठा असेल तर क्वचित काही वेळा पाऊस नसतो, अन्यथा रोज अशाच प्रमाणात प्रचंड पाऊस पडतो. असं हे ठिकाण त्या ठिकाणी आपण आलेलो आलेलो होतो ऑलमोस्ट. आता या ठिकाणचं वैशिष्ट्य म्हणजे बऱ्यापैकी सदाहरित किंवा निमसदाहरित, ज्याला एव्हरग्रीन किंवा सेमी एव्हरग्रीन फॉरेस्ट हे या पट्ट्यामध्ये पाहायला मिळतं. हा संपूर्ण वेस्टर्न घाट, जसं मी मगाशी म्हणालो की तुम्ही अगदी नाशिक जिल्ह्यातल्या कसारापासून ते कोल्हापूर जिल्ह्यातल्या गगनबावडा, आंबा आणि खाली आंबोलीपर्यंत गेलात तर अशा प्रकारचं जंगल तुम्हाला पाहायला मिळतं. मध्ये काही ठिकाणी ते विरळ झालेलं आहे, काही गोष्टींमुळे, काही प्रकल्पांमुळे, काही तोड होण्यामुळे, काही रस्त्यांच्या या सगळ्या कामांमुळे, पण बऱ्यापैकी अजूनही ते टिकून आहे. त्यामुळे इथली जी जैवविविधता आहे ही जैवविविधता इतर कुठल्याही भागापेक्षा वेगळी आहे. अर्थात जैवविविधतेचा किंवा आपल्याकडच्या फॉरेस्टचा आपण जेव्हा विचार करतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की खूप जास्त झाडं म्हणजे जंगल, फक्त तेच फॉरेस्ट, तर असं नसतं. अगदी जिथं नुसतं गवत उगवतं ते सुद्धा एक वेगळ्या प्रकारची ती इकोसिस्टीम असते आणि ती सुद्धा निसर्गाच्या दृष्टीने तितकीच महत्वाची असते. त्यामुळे नुसतं खूप झाड आहेत, घनदाट आहे म्हणजे ते जंगल आणि इतरत्र भाग असा ओसाड हा एक समज हा चुकीचा आहे. पण आपण इथं आलो तर इथं खूप मोठ्या प्रमाणात एव्हरग्रीन किंवा सेमी एव्हरग्रीन फॉरेस्ट अशा प्रकारचं आहे. इथं तुम्हाला अनेकदा आता येतानाही काही ठिकाणी जिथं जेव्हा बस आपली थोडीशी स्लो झाली होती तिथं मोठ्या प्रमाणात अंजन पाहायला मिळते. अंजन जी अतिशय चांगली फुलते, सुंदर फुलं येतात तिला, साधारण अबोली किंवा निळसर जांभळट रंगाची, वासही त्याचा सुगंधही खूप छान असतो. त्याच्यानंतर तिला बिया पण येतात, फळं येतात तिला, आणि ती फळं सुद्धा तुमच्या जांभळासारखी किंवा करवंदासारखी हातात काळी झाल्यानंतर त्याची चवही चांगली असते. या पट्ट्यात अंजनी मोठ्या प्रमाणात आहे. परत मला वाटतं त्याच्या अनुषंगाने ज्याच्यावर काजवे खूप मोठ्या प्रमाणात राहतात असं ज्याला काय बरं त्याचं नाव, हा ऐन ऐन येस ऐन, ऐनावर खूप मोठ्या प्रमाणात ऐन, आणि त्याला या भागात सादडा असं पण म्हणतात ऐनाला.
हा हा अर्जुनच्या फॅमिली मधला अर्जुनच्या जवळ असणारा तो सुद्धा या भागात मिळतो. बाकी मग जांभूळ आहे, काही प्रमाणात आंबा आहे, उंच वाढणारी झाडं आहेत, फायकस व्हरायटीज काही आहेत. आणि अशा ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात वन्यजीवन सुद्धा असतं. आणि त्याच्यातलं सर्वात आपल्याला आकर्षण असतं किंवा ज्याला महाराष्ट्राचा राज्य प्राणी म्हणून दर्जा मिळाला ते शेकरू या ठिकाणी पाहायला मिळतं. म्हणजे मोठी खार, मोठ्या आकाराची खार जी आहे ती इथं पाहायला मिळते. अर्थात आता पाऊस असल्यामुळे हे प्राणी किंवा पक्षी बाहेर येतातच असं नाही, त्यामुळे आपल्याला त्यांचं दर्शन झालं तर तो कदाचित काय म्हणूयात एक बोनस असेल. इतक्या पावसामध्ये ते पाहायला मिळतीलच असं नाही.
ते
फुल नाहीये, बेडाच अंडे.
हे ट्री फ्रॉग असतात ना, ट्री फ्रॉग, त्यांचे अंडे.
नाहीये, अंडे. घर नाहीये.
ट्री फ्रॉग झाडावरची बेडकं असतात ना, त्यांची अंडी घातलेली.
अशा रीतीने आम्ही या निसर्गरम्य वातावरणातून आमच्या शेवटच्या टप्प्याकडं म्हणजे भोरगिरीच्या दिशेने वाटचाल करत होतो. वाटेत अनेकजण भात लावत होते. सुंदर असा निसर्गरम्य परिसर बघून आमचा थकवा दूर झाला. भवताल व अभिजित घोरपडे साहेब त्यांच्या सहकाऱ्यांना धन्यवाद.